नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यातील प्रमुख निर्णय म्हणजे शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला मान्यता देण्यात आली आहे. त्याचबरोबर नवीन वस्तू आणि सेवा कर विधेयक आणण्याचीही घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्ग पवनार ते पत्रादेवी या महाराष्ट्र गोवा सरहद्द शीघ्र संचार द्रुतगती महामार्गास मान्यता देण्यात आली आहे. तर राज्यातील 3.5 शक्तीपीठ, 2 ज्योतिर्लिंग आणि पंढरपूर अंबेजोगाई सहित 18 तीर्थक्षेत्रांना जोडणारा हा शक्तीपीठ महामार्ग आहे. या प्रकल्पाच्या आखणीस तसेच भूसंपादनासाठी 20,000 कोटी रुपयांच्या तरतुदीस मान्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारच्या ई कॅबिनेटला आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारकडून आज मंत्र्यांना आयपॅडचे वाटप करण्यात आले. राज्य सरकारने 41 मंत्र्यांसाठी 50 आयपॅड आणि संबंधित उपकरणांची खरेदी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर पेपरलेस कॅबिनेट बैठका घेणं आणि कामकाजात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं, तसेच बैठकीआधी अजेंडा बाहेर येऊ नये हा यामागचा उद्देश असल्याचं सांगण्यात आलंय. त्यानंतर आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत सर्व मंत्र्यांना आयपॅडचे वाटप करण्यात आलं. काही दिवसांपूर्वी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले. आता राहुल गांधी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विधानसभा मतदारसंघावरून गंभीर आरोप केलेत. त्यामुळे राज्यातील राजकारण ढवळून निघालंय. मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात मतदार यादीत 5 महिन्यात 8% वाढ झाली आहे. काही बूथवर 20 ते 50% मतदार वाढलेत, तर काही अनोळखी माणसांनी मतदान केल्याची BLO म्हणजेच बूथ लेव्हल अधिकाऱ्यांनी तक्रार केली होती. हजारो मतदारांचे पत्ते हे अयोग्य पद्धतीने असल्याचं माध्यमांनी स्पष्ट केलंय. तर न्यूज लॉन्ड्रीच्या अहवालाचा दाखला देत राहुल गांधींनी हा आरोप केलाय. निवडणूक आयोग गप्प का, ही मतदारांची एका अर्थी चोरीच असं राहुल गांधी यांनी म्हटलंय. म्हणून आम्ही CCTV फुटेजेसची मागणी करतोय असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोग आणि मतदारांची वाढ यावरून विधानसभा निवडणुकांच्या विषयावर प्रश्नचिन्ह केलं असतानाच आज एक ट्विट करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य केलंय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघात केवळ 5 महिन्यात लोकसभा आणि विधानसभा दरम्यान 8% मतदारांची वाढ झाली असल्याचे ट्विट त्यांनी यावेळी केले. तर मीडियाला असे हजारो मतदार सापडलेत ज्यांच्या अधिकृत रहिवाशी पत्ताच नव्हता. तर ही एक प्रकारची मतचोरीच असल्याचं सनसनाटी आरोप राहुल गांधी यांनी केलाय. तर त्याला आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करीत जोरदार उत्तर दिलंय.
बारामती तालुक्यातील प्रतिष्ठेच्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची सध्या चांगलीच चर्चा रंगली आहे. माळेगाव कारखान्यावर शरद पवारांची नेमकी भूमिका काय हे समोर आलंय. गेल्या 40 वर्षांपासून माळेगाव कारखाना माझ्या विचारांवर चालणारा होता, तर सत्तेतील लोकांनीच कारखान्याची निवडणूक लढवणं योग्य नसल्याचं म्हणत शरद पवार यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. शरद पवार यांनी अनौपचारिक चर्चांमध्ये हे मत व्यक्त केलंय, कारण सत्तेत बसलेली व्यक्ती कारखान्यावर असेल तर कारखान्यातील विरोधी गटाने एखादा मुद्दा उपस्थित केला तर कारखान्यातील सत्तेतील लोक त्यांना न्याय देऊ शकत नाही, असंही शरद पवार यावेळी म्हणाले. महाराष्ट्रातील आगामी महानगरपालिका निवडणुका आता ऑक्टोबर महिन्यानंतर होतील हे निश्चित झालंय. या निवडणुकांसाठीच्या प्रभाग रचनेचे वेळापत्रक राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलंय. यानुसार येत्या ऑक्टोबर महिन्यात ही प्रभाग रचना अंतिम होणार आहे. मुंबई महानगरपालिकेची प्रभाग रचना ही 6 ऑक्टोबर नंतर, तर ड वर्ग महानगरपालिकांची प्रभाग रचना 13 ऑक्टोबरला अंतिम होईल असं यात नमूद करण्यात आलंय. मुंबईत मध्यरात्रीपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे, तर आज मंगळवारी सकाळपासूनच मुंबईत ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. आज 24 ते 28 जून दरम्यान सलग 5 दिवस समुद्राला मोठी भरती येणार आहे. तर यंदाच्या पावसाळ्यात तब्बल 19 वेळा समुद्राला मोठी भरती येणार आहे. मोठ्या भरतीबाबत देण्यात येणाऱ्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्याचं आवाहन प्रशासनाकडून देण्यात आलंय. तर भरती दरम्यान 3.5 मीटरहून अधिक उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. राज्य परिवहन महामंडळाच्या बसने अर्थात लालपरीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता तुमची लालपरी कुठपर्यंत पोहोचली आहे हे तुम्हाला जाणून घेता येणार आहे. एसटी बसचे लाईव्ह लोकेशन समजण्यासाठी एसटीच्या ॲपची सुरुवात होणार आहे. एसटी बसचे लाईव्ह लोकेशन जाणून घेता येणारे मोबाईल ॲप्लिकेशन येत्या 15 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. तर या संदर्भात माहिती राज्य परिवहन मंडळ चे मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. तर लालपरीच्या प्रवाशांना आपल्या तिकिटावर असलेल्या नंबरच्या माध्यमातून बसची अचूक वेळ जाणून घेता येणार आहे. त्यामुळे आता प्रवाशांना ज्या बसने जायचंय त्याची वाट पाहावी लागणार नाहीये. पावसाळ्याला सुरुवात झाली असली तरी यंदाच्या मान्सूनमध्ये सलग 5 दिवस समुद्राला मोठी भरती येणार आहे. यंदाच्या पावसाळ्यात जून ते सप्टेंबर या 4 महिन्यांच्या कालावधी दरम्यान 19 वेळा समुद्राला मोठी भरती असणार आहे. यावेळी समुद्रात 4.5 मीटरपेक्षा अधिक उंचीच्या लाटा उसळणार आहे. त्यामुळे नागरिकांना या दिवसात समुद्राच्या किनारी पावसात भिजताना सावध राहावं लागणार आहे. सलग 5 दिवस समुद्राला मोठी भरती येणार आहे. यंदाच्या पावसाळ्यात म्हणजेच जून ते सप्टेंबर या 4 महिन्यांच्या कालावधी दरम्यान एकूण 19 वेळा समुद्राला मोठी भरती येणार आहे. या भरती दरम्यान समुद्रामध्ये 4.5 मीटरपेक्षा अधिक उंचीच्या लाटा उसळणार असून या पावसाळ्यातील मोठ्या भरतीच्या तपशील मुंबई महानगरपालिकेच्या आपत्कालीन व्यवस्थापन विभागामार्फत जाहीर करण्यात आले. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आता खंडेरायाच्या जेजुरी नगरीत पोहोचली आहे. यापूर्वी वारकरी विसाव्याला बसून देवाचे भजन करत फुगडी खेळत उत्साहात जेजुरीकडे निघालेत. तर सर्वत्र ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष ऐकू येतोय.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका आवाज इंडिया मराठी.